विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारने भटक्या विमुक्त जाती जमातीतील nathpanthi समाजासाठी वसंतराव नाईक भटक्या विमुक्त जाती आर्थिक विकास महामंडळ या अंतर्गत उपकंपनी म्हणून स्थापन करण्यात आलेल्या महामंडळाला दिलेले परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ हे नाव त्वरित बदलून त्याचे नाव श्री शिवगोरक्षनाथ nathpanthi समाज आर्थिक महामंडळ असे करावे, अशी मागणी nathpanthi समाजाचे प्रतिनिधी आणि निवृत्त पोलीस उपअधीक्षक मच्छिंद्र चव्हाण यांनी केली. अखिल nathpanthi डवरी गोसावी, nathjogi, nathbaba, gondhali, bahurupi, bharudi या भिक्षू भटक्या जाती जमातीच्या राज्यभरातील समाज बांधवांनी पुण्यातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन येथे राज्यस्तरीय बैठक घेऊन महामंडळाचे नामांतर करण्याचा ठराव मंजूर केला. मच्छिंद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात झालेल्या या बैठकीला निवृत्त महसूल उपायुक्त आनंदराव जगताप, महादेव शिंदे, डॉ. जयाजी नाथसाहेब, नारायण शिंदे, भालचंद्र सावंत यांच्यासह मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग या राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारोंच्या संख्येने nathpanthi समाजबांधव उपस्थित होते. मच्छिंद्र चव्हाण म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने nathpanthi समाज आर्थिक विकास महामंडळ घोषित केले. याचे स्वागत करत संपूर्ण महाराष्ट्रातील nathpanthi समाज बांधवांनी महायुतीला भरभरून मतदान केले. सरकार स्थापन झाल्यावर मंत्रिमंडळाने हे महामंडळ स्थापनही केले. मात्र काही लोकांनी खोटी माहिती देऊन या महामंडळाला परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ असे नाव दिले. गंगानाथ महाराज हे एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याचे वडील असून त्यांचे समाजासाठी कोणतेही योगदान नाही. शिवाय सदरचे निवृत्त पोलीस अधिकारी हे महामंडळ स्वतःची मालमत्ता असल्याचे भासवून समाजामध्ये दादागिरी करू लागले आहेत. परिणामी nathpanthi समाजामध्ये रोष निर्माण झाला आहे. या महामंडळाला सर्वसमावेशक नाव देण्याची मागणी, चर्चा आणि वादविवाद समाजामध्ये गेल्या 4 महिन्यांपासून सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वपूर्ण ठरत आहे, असेही मच्छिंद्र चव्हाण यांनी यावेळी नमूद केले.
मी मच्छिंद्र बाबुराव चव्हाण, निवृत्त पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त. हा जो आजचा मेळावा आहे हा आमच्या समाजाला nathpanthi समाज आर्थिक विकास महामंडळ हे दिनांक 10 ऑक्टोबर 2024 रोजी मंजूर झाले होते. त्यानंतर दिनांक 4 मार्च 2025 रोजी या महामंडळाचे काही लोकांनी नामांतर केले आणि तिथं परमपूज्य गंगानाथ महाराज आर्थिक विकास महामंडळ असे दिलेले आहे. त्या नावाला पूर्ण महाराष्ट्रातील nathpanthi डवरी गोसावी समाज, भराडी समाज आणि तत्सम 13 जातीचा विरोध आहे. या नाव आमच्या समाजाला नको आहे, कारण हे गंगानाथ महाराज भिक्षुकी करत होते. त्यांच्या नावाचं त्यांचा मुलगा रिटायर्ड पोलीस इन्स्पेक्टर आहे, त्याने राजकीय संबंध वापरून त्याच्या वडिलांचे नाव, ज्यांचं मंदिर त्यानं बांधलेलं आहे त्याच्या वडिलाचं नाव ह्या महामंडळाला दिलेलं आहे, हे पूर्ण समाजाला मान्य नाही. तसेच श्री गंगानाथ महाराज हे उर्फ गंगाराम तात्या स्वरूपे यांचं समाजात कुठलंही यापूर्वी कार्य झालेलं नाही, त्यांनी सामाजिक कार्य कुठलंही केलेलं नाही, म्हणून त्यांच्या नावाला आमचा विरोध आहे आणि म्हणून हा मेळावा आहे. या मेळाव्यासाठी 99% आमच्या समाजातील 99% लोकांचा विरोध आहे या नावाला. आमची महाराष्ट्र शासनाला हात जोडून विनंती आहे की हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. जसं महाराष्ट्र शासनाने औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं, जसं अहमदनगरचं नाव अहिल्यानगर केलं, तसंच हा नामांतराचा प्रश्न आहे. आमचा समाज पूर्ण नाराज झालेला आहे यामुळं. शासनाने आम्हाला महामंडळ दिलं त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, पण हे नाव देऊन आमची कुचेष्टा केलेली आहे असं आम्हाला वाटते. कारण आमची पुढची पिढी आमच्या भिक्षुक साधूचं आदर्श घेणार का हा प्रश्न उपस्थित राहतो. म्हणून कृपया शासनाला आमची विनंती की शासनाने हे दिलेलं नाव बदलून समाजाचं शिवगोरक्षनाथ nathpanthi समाज आर्थिक विकास महामंडळ या नावावर एकमत झालेलं आहे, त्यासाठीच हा मेळावा आहे. तर कृपया तो नावात बदल व्हावा. <clears throat> त्यानंतर आमचं हे महामंडळ इलेक्शनच्या पूर्वी स्वायत्त म्हणून होतं, ती स्वायत्तता आम्हाला प्रदान करावी. आमचं हे स्वतंत्र महामंडळ असावं, आम्हाला उपकंपनी नको आहे, हा आमचा आग्रह राहील. तरच महाराष्ट्र शासनाने आमच्यासाठी काहीतरी केलं असं आम्ही म्हणू. कृपया आमची विनंती शासनाने मान्य करून घ्यावी, त्यासाठी हा मेळावा आहे. धन्यवाद.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.